जय श्रीकृष्णा मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण काही श्लोकांचे मराठीमधला अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलं आणि मी त्यातही तुम्हाला विचारलं होतं की काही तुम्हाला शब्द समजले नसतील तर तुम्ही त्याचा अर्थ विचारू शकता. आणि आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला एखादा शब्द समजला नाही, त्या शब्दाचा अर्थ समजला नाही किंवा श्लोकातला एखादा शब्द किंवा त्या शब्दाचा अर्थ किंवा एखादी ओळ समजली नाही तर त्याचाही अर्थ तुम्ही मला विचारू शकतात. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं मी नक्कीच उत्तर देईन. आणि माझे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ आपण सुरू करूयात. आजच्या व्हिडिओतला जो श्लोक आहे त्या श्लोकाचा मराठीमधला अर्थ व त्याचं तात्पर्य आपण जाणून घेऊयात. त्याचा श्लोक असा आहे, न च श्रेयोनुपश्यमीत हत्वा स्वजनमाहवे न कांडक्षे विजय कृष्ण न च राज्य सुखाणीच. तर हा झाला आजचा श्लोक. या श्लोकाचा आपण मराठीमधला अर्थ जाणून घेऊयात व त्यानंतर आपण याचं तात्पर्य जाणून घेऊयात. या युद्धामध्ये माझ्या स्वतःचाच नातलगांना ठार मारून त्यातून कोणाचे कसे कल्याण होणार आहे हे मला कळत नाही, हे अर्जुन बोलतोय. कारण अर्जुनाचे नातलग त्या युद्धामध्ये मारले जाणार आहेत हे त्याला माहिती आहे, म्हणूनच तो असं हे बोलतोय. आणि हे कृष्ण, त्यापासून प्राप्त होणारे विजयसुद्धा आणि राज्य याची इच्छा देखील मी करू शकत नाही, असं अर्जुन बोलतोय. आता आपण याचं तात्पर्य जाणून घेऊयात. हा झाला याचा मराठीमधला अर्थ. स्वतःचा वास्तविक स्वार्थ श्री विष्णू किंवा श्रीकृष्ण यांच्यामध्ये आहे याचे बुद्ध जीवनाला अज्ञान असते. यासाठीच ते शारीरिक संबंधामुळे आकर्षित होतात, कारण अशा संबंधामुळेच आपण आनंदी होऊ शकतो असे त्यांना वाटते. जीवनविषयक अशा अंध कल्पनेमुळे त्यांना भौतिक सुखाच्या कारणांचाही विसर पडला आहे. अर्जुनाला क्षत्रियांच्या नीतिमूल्याचा सुद्धा विसर पडल्याचे दिसून येते. असे सांगितले जाते की श्रीकृष्णांचा प्रत्यक्ष अक्षरानुसार युद्धभूमीमध्ये लढता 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 मृत्यू पावणारा क्षत्रिय आणि आध्यात्मिक जीवनाला पूर्णपणे वाहून घेतलेला संन्यासी या दोन प्रकारच्या व्यक्ती मृत्यूनंतर शक्तिमान आणि देहप्यमान अशा सूर्यलोकामध्ये प्रवेश करण्यास प्राप्त होतात. नातलगांची तर सोडाच, पण स्वतःच्या शत्रूंचीही हत्या करण्यास अर्जुन टाळाटाळ करीत होता. ज्याप्रमाणे एखाद्याला भूक नसेल तर त्याचा स्वयंपाक करण्याकडे लक्ष नसते, त्याचप्रमाणे अर्जुन युद्ध करण्याची इच्छा करीत नव्हता. त्याला वाटत होते की स्वतःच्या नातलगांची हत्या करून जीवनामध्ये कधीच आनंद मिळणार नाही. आता त्याने वनामध्ये जाऊन एकांतवासात वैकल्यग्रस्त जीवन जगण्याचा निर्णय घेतला होता. क्षत्रियांना इतर कोणत्याही व्यवसाय स्वीकारता येत नसल्याने क्षत्रिय या नात्याने स्वतःला त्याने अस्तित्वकरिता एका राज्याची आवश्यकता ही होतीच. तथापि अर्जुनाकडे राज्य नव्हते. आपल्या चुलत्यांशी आणि बांधवांशी युद्ध करणे आणि आपल्या पित्याद्वारे वंशपरंपरेने चालत येणाऱ्या राज्यावर पुन्हा एक अधिकार सांगून ते राज्य प्राप्त करण्याची एकमात्र संधी अर्जुनाकडे होती. तथापि असे करणे अर्जुनाला आवडत नव्हते, म्हणून तो स्वतःला वनात जाऊन एकांतवास वैकल्यग्रस्त जीवन व्यतीत करण्यास योग्य समजत होता. तर हे झालं याचं तात्पर्य. आता आपण पुढे जो अर्थ आहे मराठीमधनं तो व त्याचं पुढचं जे तात्पर्य आहे ते जाणून घेऊयात. आणि यातला एक शब्द माझ्याकडनं थोडासा चुकला तरी मी त्याचा तुम्हाला डबल अर्थ सांगितलेला आहे. काही यातले शब्द असे आहेत ज्याचा उच्चार चुकू शकतो प्रत्येकाकडनंच, कारण काही शब्द इतके अवघड आहेत की त्याचा उच्चार जमत नाही जास्त. पण तरी देखील तुम्हाला तो शब्द डबल ऐकायचा असेल तर तरी देखील तुम्ही मला विचारू शकता काय आहे ते. तर आता आपण पुढे जो श्लोक आहे त्याचा मराठीमधला अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. हे गोविंद, ज्यांच्यासाठी आम्ही राज्याची, सुखाची वा जीविताची देखील इच्छा करावी, हेच जर आता या रणांगणावर युद्धकरित्या सज्ज झाले आहेत, तर मग आम्हाला त्या सर्वांचा काय लाभ आहे? हे मधुसूदन, जेव्हा गुरुजन, वडील, पुत्र, आजे, मामे, सासरे, नातवंडे, मेहुणे आणि इतर नातलग आपल्या जीवनाचा आणि संपत्तीचा त्याग करण्यास सिद्ध असून माझ्यासमोर उभे आहेत, तेव्हा जरी त्यांनी मला मारले तरी मी त्यांना मारण्याची इच्छा कशासाठी करावी? हे जनार्दन, पृथ्वीच काय तर तिन्ही लोकांच्या राज्याच्या विनिमयातही मी त्यांच्याशी लढणार नाही. धृतराष्ट्रांच्या पुत्रांना मारून आम्ही कोणता आनंद मिळवणार, असा अर्जुन बोलतोय. आता आपण याचं तात्पर्य देखील जाणून घेऊयात. अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना गोविंद म्हणून संबोधले आहे, कारण श्रीकृष्ण इंद्रियांच्या आणि गायींच्या आनंदप्राप्तीचे केंद्रस्थान आहेत. मी माझ्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, भगवान श्रीकृष्णांना वेगवेगळी नावं देण्यात आलेली आहेत आणि त्यांनी केलेली प्रत्येक लीला, त्यांनी केलेलं प्रत्येक कार्य यावरून भगवान श्रीकृष्णांना एक विशिष्ट असं नाव पडलेलं आहे आणि ते नाव आता सगळ्यांना माहीतही आहे. तर आपण याचं पुढील तात्पर्य जाणून घेऊयात.
अर्जुन या महत्त्वपूर्ण शब्दांचा उपयोग करून दर्शवू इच्छितो की त्यांचा इंद्रियांचे समाधान करण्यामध्ये आहे हे श्रीकृष्णांनी जाणले पाहिजे. आमची इंद्रिययुक्त प्राप्ती करणे हे गोविंदांचे कार्य नव्हे. जर आपण श्री गोविंदांची इंद्रिये संतुष्ट करण्याचा प्रयत्न केला तर आपोआप आपली इंद्रिये देखील संतुष्ट होतात. भौतिकदृष्ट्या प्रत्येकाला आपली इंद्रिय तृप्ती करावयाची असते आणि आपण मागू ती वस्तू भगवंतांनी द्यावी अशी प्रत्येकाची इच्छा असते. जीवाच्या योग्यतेप्रमाणे भगवंत त्यांची इंद्रिय तृप्ती करतील, पण त्यांच्या अतिलोभाची पूर्तता मात्र भगवंत करणार नाही. तेथे सांगितलेलं आहे की आपण भगवंतांकडे काही मागितलं तर भगवंत देतात, पण आपण काही अतिच मागितलं तर भगवंत ते आपल्याला देत नाहीत, आपल्याला त्या गोष्टीची प्राप्ती होत नाही. याच्या उलट मार्गाने मनुष्य जेव्हा जातो, म्हणजे जेव्हा एखाद्या स्वतःच्या इंद्रिय तृप्तीची मुळीच इच्छा न करता श्री गोविंदांच्या इंद्रियांची तृप्ती करण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा श्री गोविंदांच्या कृपेने जीवाच्या सर्व इंद्रियांची पूर्तता होते. आपल्या कुटुंबातील व्यक्तींविषयीचे अर्जुनाचे प्रगाढ प्रेम या ठिकाणी अंशतः दिसून येते, कारण त्याला त्यांच्याविषयी स्वाभाविक करुणा होती आणि यासाठीच तो युद्ध करण्यास सिद्ध नव्हता. प्रत्येकाला स्वतःचे ऐश्वर्य आपल्या मित्रांना आणि नातेवाईकांना दाखवण्याची इच्छा असते, परंतु अर्जुनाला भीती वाटत होती की आपले सर्व नातलग आणि मित्र रणांगणावर मारले जातील आणि विजयानंतर प्राप्त होणाऱ्या वैभवामध्ये आपण कोणाला सहभागी करून घेऊ शकणार नाही. भौतिक जीवनाविषयीचे हे एक समर्पक उदाहरण आहे. आध्यात्मिक किंवा दिव्य जीवन हे अगदी भिन्न असते. एखाद्या भक्ताला भगवंतांची इच्छापूर्ती करावयाची असल्याने तो भगवंतांच्या सेवेसाठी सर्व प्रकारचे ऐश्वर्य स्वीकारू शकतो आणि जर भगवंतांची इच्छा नसेल तर मात्र तो कवडीचाही स्वीकार करणार नाही. अर्जुनाला नातलगांना मारवायचे नव्हते आणि खरोखरच जर त्यांना मारणे आवश्यक असले तर श्रीकृष्ण स्वतः त्यांना मारावे अशी त्याची इच्छा होती. या क्षणी अर्जुनाला माहीत नव्हते की रणांगणावर येण्यापूर्वी श्रीकृष्णांनी त्यांना मारले होते आणि त्यांना केवळ श्रीकृष्णांच्या हातातील साधन बनवले होते.
त्याला केवळ निमित्त मात्र व्हायचे होते. या वस्तुस्थितीचा उलगडा पुढील अध्यायामध्ये करण्यात आला आहे. म्हणजे भगवद्गीतेतील जो दुसरा अध्याय आहे त्यात स्पष्टपणे सगळं सांगितलं आहे आणि तो अध्याय देखील आपण बघणार आहोत पुढे माझ्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तो अध्याय तर खूपच जर आपण ऐकला तर त्यात खूप अशा महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत, खूप असं गोपनीय ज्ञान आहे जे जास्त कोणाला माहीत नाही. म्हणजे जे गीता वाचतात किंवा भगवत गीता श्रवण करतात त्यांनाच हे ज्ञान माहिती आहे आणि ते आपण जाणून घेणार आहोत माझ्या पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये. भगवद्गीतेतील अध्याय 2 तर तोही आपण जाणून घेणार आहोत. आता आपला अध्याय 1 चालू आहे आणि तो आता तरीही 1 ते 2 दिवस चालू राहील आणि त्यानंतर आपण अध्याय 2ला चालू करणार आहोत. या वास्तुस्थितीचा उलगडा पुढील अध्यायामध्ये करण्यात आलेला आहे. मी आताच तुम्हाला सांगितलं, भगवंतांचा स्वाभाविक भक्त असल्याने अर्जुनाला आपल्या दुष्ट चुलत्यांचा आणि बांधवांचा सूड घेणे आवडले नाही, पण त्या सर्वांची हत्या करणे ही भगवंतांची योजना होती. भगवंत भक्त दुष्टांचा सूड घेऊ इच्छित नाही, पण दुष्टांची केलेल्या भक्तांचा अपराध भगवंत कधीच सहन करत नाहीत. भगवंत स्वतःच्या अपराधांविषयी एखाद्या व्यक्तीला क्षमा करू शकतात, पण भक्तांना दुखविणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला भगवंत क्षमा करत नाहीत. म्हणजे आपल्याकडून जर एखाद्या व्यक्तीकडून जर भगवंतांना काही दुःख झालं तर भगवंत त्यांना क्षमा देखील करतात, पण भगवंतांच्या एखाद्या प्रिय भक्ताला किंवा परम भक्ताला जर एखाद्या व्यक्तींकडनं नुकसान झालं किंवा हानी झाली तर भगवंत ते कधीच स्वीकारू शकत नाहीत, सहन करू शकत नाहीत. म्हणून दुष्टांना क्षमा करण्याची इच्छा अर्जुनाला असली तरीही त्यांचा वध करण्यासाठी भगवंत दृष्टनिश्चय होते. तर आपण हे जाणून घेतलं आज एका श्लोकाचा मराठीमधला अर्थ व त्याचं तात्पर्य. आजच्या श्लोकाचं तात्पर्य थोडंसं मोठं आहे, त्यामुळे मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकच श्लोक सांगू शकले, पण माझ्या पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये काही छोटे श्लोक पण असणार आहेत. आता इथून पुढचे जे छोटे श्लोक आहेत ते आपण माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये 1 ते 2 आपण जाणून घेणार आहोत. एखाद्याचं तात्पर्य जर मोठं असेल तर त्या व्हिडिओमध्ये मी फक्त एकच श्लोक सांगू शकेल. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर काही कळलं नसेल, काही समजलं नसेल, तुमच्या मनात जर काही प्रश्न असतील तर ते देखील तुम्ही मला विचारू शकतात कमेंट बॉक्समध्ये. तुमच्या प्रत्येक प्रश्नांचं मी उत्तर देईल. भेटूयात माझ्या पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम, जय श्रीकृष्णा.